कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यातील पावसासंदर्भातले अपडेट जर आपल्याला हवे असतील तर महाधुरळा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि वेळोवेळी आपल्याला या पावसासंदर्भातले, पाण्यासंदर्भातले अपडेट आम्ही देत राहू. धन्यवाद. नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. अनेक दिवस विश्रांती घेतल्यानंतर पावसाने आता जोरदार धडाका लावले आहे. गेले 6 दिवस कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळं 2 दिवसापूर्वी पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली आणि आज अखेर धोका पातळी पंचगंगा नदीनं ओलांडलेली आहे. यामुळं अनेक रस्ते बंद झालेले आहेत. स्थलांतराची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. कसबा बावडा ते शे रस्ता असू दे किंवा कोल्हापूर ते रत्नागिरी हा महामार्ग असू दे, याशिवाय जिल्ह्यातील साधारणतः 8 राज्यमार्ग, 26 पेक्षा अधिक जिल्हा मार्ग आणि एक महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग आता बंद झालेला आहे. रेल्वे सुद्धा बंद होण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अखेर कोल्हापूरच्या पंचगंगा नदीनं धोका पातळी आता गाठलेली आहे. यामुळं कोल्हापूर जिल्ह्यात जी काय परिस्थिती निर्माण झाली आहे त्याचा आपण आढावा घेऊ या व्हिडिओमध्ये. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा धडाका कायम असल्यामुळं पंचगंगा नदीचं पाणी आता प्रत्येक तासाला 1 इंच याप्रमाणे वाढत आहे. सायंकाळी 6 वाजता पंचगंगा नदीची पाणी पातळी 42 फूट 6 इंच होती. म्हणजे रात्री 9 ते 10 वाजेपर्यंत धोका पातळी गाठण्याची शक्यता ठळक झालेली आहे. कारण धरण क्षेत्रात पावसाचा धडाका कायम आहे. राधानगरी, येळवडे यासह सर्वच धरण क्षेत्रात पाऊस जोरात पडत आहे. यामुळे रात्री कोणत्याही क्षणी पंचगंगा नदी धोका पातळी गाठणार हे निश्चित आहे. यामुळे प्रशासनाने संभाव्य पूरबाधित लोकांना स्थलांतरासाठी सज्ज राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. दूधगंगा धरणातून विसर्ग सुरू करण्यात आला आहे. राधानगरी धरण आता 94% भरल्याने गुरुवारी या धरणाचे दरवाजे उघडण्याची चिन्हे आहेत. कारण 95% धरण भरल्यानंतर या धरणाचा पहिला दरवाजा उघडला जातो. त्यानंतर नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होणार आहे. वारणा धरणातून पाणी सोडण्यात आलेलं आहे. आलमट्टी धरणातून विसर्ग वाढवण्यात आला आहे. या सर्व पार्श्वभूमीवर संभाव्य पूरग्रस्त भागातील लोकांचे स्थलांतर आता हळूहळू सुरू झालेले आहे. त्यांच्यासाठी कोल्हापुरात व इतर काही ठिकाणी निवारा केंद्र उभारण्यात आलेले आहेत. सध्या जिल्ह्यातील 81 बंधारे पाण्याखाली असून 44 रस्ते वाहतुकीसाठी बंद झालेले आहेत. अलमट्टी धरण 91% भरलेलं आहे. त्यामुळे त्यांनी प्रति सेकंद 2 लाख क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू केलेला आहे. एकीकडून वारणा धरणातून कृष्णा नदीत पाणी मोठ्या प्रमाणात येत आहे. पंचगंगेचे पाणीही मोठ्या प्रमाणात आता प्रवाहित झालेलं आहे. राधानगरीचा दरवाजा उघडल्यानंतर या पाण्यामध्ये आता भर पडणार आहे. म्हणजे कृष्णा आणि पंचगंगा या दोन्ही नद्यांचं पाणी मोठ्या प्रमाणात वाढल्यानंतर पंचगंगा नदीला पूर येण्याची शक्यता आहे. उद्या या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यानंतर महापुराची संभाव्य शक्यता आहे. यामुळं प्रशासनानं आता नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कारण कोल्हापुरात 43 फुटानंतर बऱ्याच भागात पाणी येते. यामुळे ज्या भागात संभाव्य महापूर येण्याची शक्यता आहे तेथील लोकांना हळूहळू स्थलांतर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत किंवा किमान स्थलांतरासाठी सज्ज राहण्याच्या सूचना प्रशासनानं दिलेल्या आहेत. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांच्याशी चर्चा केली असता त्यांनीही सर्व सरकारी यंत्रणा सज्ज असल्याचे सांगितलेले आहेत. कोणत्याही क्षणी स्थलांतर करण्याची वेळ आली तर त्यासाठी नागरिकांनी सज्ज राहावे अशा सूचनाच या भागातील लोकांना देण्यात आलेल्या आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर संभाव्य महापुराचा धोका ओळखून नागरिकांनी सतर्क राहावे, सज्ज राहावे, घाबरून जाऊ नये अशा सूचना प्रशासनाने दिलेल्या आहेत. यामुळं कोल्हापुरात 2 दिवसात पाणी वाढल्यास महापुराची दाट शक्यता आहे. म्हणून नागरिकांनी आता